राहाता येथील साईयोग फाउंडेशनद्वारे पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्यात आला. शेवटच्या दिवशी गणेशाचे पर्यावरणपूरक विसर्जन करण्यात आले. सकाळी टाळांच्या गजरात पालखीमधून श्रींची लोकरुची नगर ते छत्रपती शिवाजी महाराज व्यापारी संकुलपर्यंत मिरवणूक काढण्यात आली होती. भगवे फेटे परिधान करत टाळ्यांच्या गजरामध्ये श्री गणेशाचा जयघोष करणारे गणेशभक्त सर्वांचे लक्ष वेधून घेत होते. रिंगण करून फुगडी खेळत सर्व सदस्यांनी आनंद घेतला. छत्रपती शिवाजी महाराज व्यापारी संकुलासमोर माजी नगराध्यक्ष कैलास सदाफळ यांच्या हस्ते विधिवत पूजा करत श्री गणेशाचे मोठ्या बादलीमध्ये विसर्जन करण्यात आले. तत्पूर्वी साईयोग फाउंडेशनचे सदस्य रवींद्र धस यांनी गुजरातवरून आणलेल्या नर्मदा नदीच्या पाण्याने अभिषेक करण्यात आला. गणपतीची मूर्ती शाडूची असल्यामुळे ती विरघळल्यानंतर ते पाणी फाउंडेशनने लावलेल्या झाडांना देण्यात आले. आदल्या दिवशी सत्यनारायण पूजा करून महाप्रसाद ठेवण्यात आला होता. याप्रसंगी शिर्डीचे प्रांताधिकारी माणिक आहेर यांच्या हस्ते सपत्नीक गणपतीची आरती करण्यात आली. याप्रसंगी पत्रकार बाळासाहेब सोनवणे, संदीप वाव्हळ, राजूभाई पठाण, सामाजिक कार्यकर्ते दशरथ तुपे, साईयोग फाउंडेशनचे अध्यक्ष doctor Bapusaheb Pangavhane, doctor Pandurang Gunjal, doctor Santosh Maid, doctor Kiran Gore, Sarjerao Mate, doctor Vinay Patil, doctor Gokul Shinde, doctor Sunil Ugale, doctor Amol Bedre, doctor Ashutosh Maid, doctor Ajinkya Pangavhane, advocate Gorakh Dandavate, advocate Dattatray Dhanawate, advocate Swapnil Jore, Akshay Kale, Bhausaheb Bankar, Sanjay Babar, Venkatesh Ahire, Bablu Phatangare, Rajendra Bangar, Sanjay Waghmare, Akash Pund, Umesh Lote, Rajendra Waikar, Pratap Game, Deepak Dandavate आदी मान्यवर हजर होते. एस मीडियासाठी प्रतिनिधी संदीप वाव्हळ, राहाता.